यड्राव कोंडीग्रे रस्त्यावर खडीकरणाचा निकृष्ट दर्जा, वाहनधारकांना त्रास. यड्राव कोंडीग्रे रस्ता हा गेल्या दोन महिन्यांपूर्वी खडीकरणासाठी सुरू करण्यात आला होता. मात्र या कामाच्या निकृष्ट दर्जामुळे रस्त्यावर केलेली खडीकरण उचकटून पडत आहे. यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून वाहनधारक नागरिकांना यामुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
गेल्या काही आठवड्यात नागरिकांनी अनेक वेळा याबाबत तक्रारी केल्या आहेत, परंतु प्रशासनाकडून काहीच ठोस पावले उचलली गेली नाहीत. रस्त्याच्या या स्थितीमुळे अनेक वाहनधारकांसोबतच पादचाऱ्यांना देखील मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. रस्त्याच्या सुधारणेसाठी शासनाने मोठा निधी दिला असला तरी ठेकेदारांनी हे पैसे योग्य रीतीने खर्च केले आहेत की नाही याची शंका उपस्थित केली जात आहे. खडीकरणाचं काम निकृष्ट दर्जाचं असून ते लवकरच उचकटून टाकण्यात येईल का याची खात्री नाही. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये असंतोष वाढत आहे. स्थानिक प्रशासनाने यावर तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.